News नेटवर्कमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आम्ही आहोत वाडा तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका, बिलोशी पाटीलपाडा या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. इथे ही शेती आहे. ही शेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. पूर्णपणे पाण्याने मात्र या ठिकाणी वर्चस्व राखलेले शेतीवर. फार्म हाऊस आहे, फार्म हाऊसमध्ये पाणी गेलेलं आहे. आणि यापुढे बघितलं आपण तर ही नदी आहे. नदी दुथडी भरून वाहते. नदीनं आपला मात्र या ठिकाणी पात्र ओलांडलेलं आहे. आणि Suraj star news network पोहोचलेलं आहे या ठिकाणी. देवघर बिलोशी पाटीलपाडा जोडणारा हा जो रस्ता आहे, जो पूल आहे, तो पूर्णपणे 8 ते 10 फूट वरनं पाणी वाहत आहे. आणि जी समोर आपल्याला दिसते रस्त्याच्या बाजूला जी काही होती 7 ते 8 फुटावर पुलापासून लांब जी स्मशानभूमी, ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. हे आपण बघू शकतायत, पाणी वाढत आहे. आणि त्या बाजूला आपण बघताय देवघर गाव आहे. आणि इकडनं बघितलं आपण तर नदीनं रुद्रावतार धारण केलेलं आहे. मोखई नदीला म्हणतात आणि मोखई नदीचा हा रुद्रावतार पाहतायत. पूर्णपणे शेती पाण्याखाली गेलेली बघू शकता आपण. Suraj star news network ही एक्सक्लुझिव्ह माहिती तुमच्यापर्यंत पूर्णपणे माहिती पोहोचवत आहेत. पाऊस जोरदार पडत आहे आणि शेतकरी मात्र चिंतेत आहे. नदीने मात्र आपला रुद्रावतार मोखईसारख्या नदीने मात्र घेतलेला आहे, जी पुढे जाऊन मिळते वैतरणा नदी आणि त्या नदीला मात्र जाऊन मिळत आहे. परंतु या नदीला एवढा पूर आलेला आहे की पूल जो आहे पूर्णपणे पाण्याखाली आलेला आहे. इथून येणारे जाणारे चाकरमान्य असतील, ट्रॅक्टर्स असतील, कार्स असतील, टू व्हीलर असतील, देवघर हायस्कूल आहे, विद्यार्थी असतील आणि ते उद्या कसं शाळेला जाणार? आज मात्र बघता आपण या ठिकाणी ही परिस्थिती. पाऊस जोरदार पडत आहे आणि पडणाऱ्या पावसाला मात्र या ठिकाणी मात्र तेवढीच मात्र मुभा आज मिळत आहे. निसर्ग आहे आणि निसर्गाच्या पुढे कोणाचं चालत नाही, हे काय आपलं स्पष्ट चित्र मात्र या ठिकाणी दिसत आहे. पाहत रहा, ऐकत राहा Suraj star news network, Wada Palghar. मी पत्रकार सूरज पाटील. भयावह स्थिती, पूर अवस्था, नदीला आलेला पूर, मोखई नदी, बिलोशी पाटीलपाडा देवघर, वाडा पालघर. Suraj star news network live.